हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 फेब्रुवारी वार आहे गुरुवार आणि या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवार येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो. अत्यंत दुर्मिळ असा हा योग मानला जातो आणि याला अतिशय शुभ योग असं सुद्धा आपण मानत असतो. तर या दिवशी अनेक जण महत्वाची कामं पूर्ण करतात आणि या दिवशी काही कामं जर आपण आपल्या हाती घेतली तर ती कामं पूर्ण होतात आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यशाची सुद्धा प्राप्ती होत असते. यासोबतच या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. अनेक जण सोनं खरेदी करत असतात, चांदी खरेदी करत असतात, जमिनी खरेदी करत असतात. घर घ्यायचं असेल तर घराची सुद्धा या दिवशी खरेदी केली जाते. एखादा नवीन उद्योग व्यवसाय चालू करायचा असेल तर तो देखील केला जातो. म्हणजेच काय, तर या दिवशी आपण जे काही काम करतो त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. सोनं चांदी आपण जर उद्याच्या दिवशी खरेदी केली तर ते मोडायची आपल्यावरती वेळ येत नाही. गाडी, घर खरेदी आपण जर उद्याच्या दिवशी खरेदी केलं तर त्याला कधीही विकायची गरज पडत नाही. इतका अत्यंत शुभ असा हा योग मानला जातो. यासोबतच गुरुपुष्यामृत योगावरती आपण जर काही उपाय केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला 100% फळ हे प्राप्त होत असतं. या दिवशी सोनं खरेदी करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं, पण सर्वांना सोनं खरेदी करणं या दिवशी शक्य नसतं. तर यासाठी तुम्हाला सोन्यापेक्षा सुद्धा जास्त मौल्यवान काही वस्तू मी सांगणार आहे, तर त्याची खरेदी तुम्हाला उद्या करून आणायची आहे. जर तुम्ही या दिवशी या वस्तूंची खरेदी केली तर आपल्या घरातलं दारिद्र्य, गरिबी हे संपूर्णपणे नष्ट होईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी वास होईल आणि माता लक्ष्मी आपलं घर सोडून कुठेही जाणार नाही. तर अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या आपल्याला गुरुपुष्यामृत योगावरती गुरुवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये खरेदी करून आणायच्या आहेत, याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. गुरुपुष्यामृत योगावरती आपण माता लक्ष्मी, धनाची देवता, कुबेर देवता आणि भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी आपल्या देवतांना प्रसन्न करून आपल्याला घ्यायचं असतं आणि काही उपाय सुद्धा आपल्याला करायचे असतात.
ज्यांना या दिवशी सोनं चांदी खरेदी करणं शक्य नाही त्यांनी गुंजभर सोनं का होईना नक्की खरेदी करून आणायचं आहे आणि त्याला अत्यंत शुभ असं मानलं जातं. पण सर्वांना सोनं चांदी खरेदी करणं शक्य नसतं. अशा वेळेला अशा लोकांनी कोणत्या वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत हे मी तुम्हाला आता सांगणार आहे. यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हळद. हळद जी आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये वापरत असतो आणि आपल्या मसाल्यांमध्ये आपण जी हळद वापरत असतो तर ती हळद तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. या दिवशी हळद खरेदी करण्याला अतिशय महत्त्व असतं आणि शुभ सुद्धा मानलं जातं. हळदीचा थेट संबंध हा गुरुग्रहाशी येत असतो आणि त्यामुळे आपला कुंडली ग्रहामधला गुरुग्रह जो आहे तर तो मजबूत होतो आणि त्यामुळे आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश सुद्धा प्राप्त होत असतं. या दिवशी आपल्याला सोन्याहून पिवळी हळद घरामध्ये खरेदी करून आणली तर आपण सोनं खरेदी केलं इतकंच पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. हळद तुम्हाला घरी आणायची आहे, त्यानंतर हळदीची तुम्हाला पूजा करायची आहे, हळद कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे, अक्षत अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्या घरामध्ये जी गायीची मूर्ती असते, अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, लक्ष्मीची मूर्ती असते, तर त्यांना आपण जेव्हा हळदी कुंकू लावत असतो तर म्हणजे थोडक्यात काय तर ज्या देवी देवतांची आपल्या घरामध्ये मूर्ती असते आणि जेव्हा आपण त्यांना हळद लावत असतो तर या हळदीचा वापर आपल्याला या देवतांना लावण्यासाठी करायचा आहे. यामुळे देवतांना प्रसन्न करून घेण्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने हळद वापरायची आहे आणि स्वयंपाकघरामध्ये सुद्धा तुम्ही ही हळद वापरू शकता. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला श्रीयंत्र आणायचं आहे आणि पारद शिवलिंग जे आहे तर ते सुद्धा आपल्याला आणायचं आहे. गणपती बाप्पांची मूर्ती तुमच्याकडे नसेल तर ती सुद्धा तुम्ही खरेदी करू शकता. श्रीयंत्र सुद्धा आपल्या घरामध्ये जर नसेल तर ते सुद्धा तुम्हाला आणायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये कायम स्थिर राहते आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारच्या आर्थिक समस्यांचा तुम्हाला सामना करावा लागत नाही. घरावरती कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी या सुद्धा येत नाही. त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये जर श्रीयंत्र नसेल, गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर ती सुद्धा तुम्हाला खरेदी करून आणायची आहे. पारद शिवलिंग जे आहे तर ते सुद्धा तुम्ही खरेदी करून आणायचं आहे. तर भगवान शिवशंकरांचा फोटो किंवा मूर्ती आपण ठेवत नसतो तर त्यांची आपण लिंग स्वरूपामध्ये आपल्या देवघरामध्ये पूजा करत असतो. तर या गोष्टीला खरेदी करण्याला सुद्धा अत्यंत महत्त्व आहे. आणि यानंतर या दिवशी तुळशी खरेदी करणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आणि शुभ मानलं जातं. तुमच्या घरामध्ये जर तुळस नसेल तर तुम्हाला तुळस सुद्धा आवर्जून खरेदी करून या दिवशी आणायची आहे आणि तुमच्या घरामध्ये त्यामुळे साक्षात माता लक्ष्मी घेऊन आल्याचं पुण्य हे तुम्हाला मिळेल. कारण माता लक्ष्मी ही तुळशीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. ज्या घरामध्ये तुळस असते त्या घरामध्ये माता लक्ष्मी कायम स्थिर राहते आणि त्या घरामध्ये कधीही धनधान्याची आणि संपत्तीची सुद्धा कमतरता पडत नाही. तर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहेत. यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे चना डाळ, ज्याला आपण हरभऱ्याची डाळ सुद्धा म्हणत असतो. तर या डाळीला सुद्धा खरेदी करण्याला अतिशय महत्त्व दिलं जातं. डाळ जी आहे तर ही पिवळ्या रंगाची असते आणि सोनं खरेदी जर तुम्हाला करणं शक्य नाही झालं तर तुम्हाला अगदी थोडी का होईना, म्हणजे अगदी पाव किलो का होईना तुम्हाला चना डाळ आपल्या घरी खरेदी करून आणायची आहे.
आणल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू फूल अर्पण करायचं आहे आणि ही डाळ तुम्हाला तुमच्या स्वयंपाकघरामध्ये वापरायची आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहते. आणि यानंतर गुरुपुष्यामृत योगावरती गजलक्ष्मीचे जे हत्ती असतात, मग तुम्ही पितळेचे किंवा सोन्याचे किंवा चांदीचे किंवा गोल्ड प्लेटेड जे असतात तर ते सुद्धा खरेदी करू शकता. तर हे एक समृद्धीचं प्रतीक मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये कधीही पैशाची कमतरता भासत नाही आणि सदैव आपल्या घरामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती टिकून राहते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये जर गजलक्ष्मी म्हणजे हत्तीच्या मूर्ती नसतील तर तुम्हाला आवर्जून खरेदी करून आणायच्या आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार त्या सांगितलेल्या धातूच्या तुम्हाला खरेदी करून आणायच्या आहे. यानंतर तुम्ही नारळ सुद्धा या दिवशी खरेदी करून आणायचा आहे. या दिवशी नारळ खरेदी करून आणला तर त्याची आपल्याला स्थापना करायची आहे. आपल्या देवघरामध्ये जो आपण मंगल कलश स्थापन करत असतो तर त्या मंगल कलशावरती तुम्हाला स्थापना करायची आहे आणि हा नारळ ठेवायचा आहे. नारळ जे आहे तर ते माता लक्ष्मीचं एक रूप मानलं जातं. त्यामुळे तुमचा व्यवसाय जो आहे तर तो सुद्धा अगदी दुपटीने वाढत असतो. तुमच्या घरामध्ये भरभराट होत असते. त्यामुळे तुमच्या घरामध्ये मंगल कलशावरचा जो नारळ आहे तर तो तुम्ही उद्याच्या दिवशी चेंज करू शकता आणि तुम्हाला नवीन स्वच्छ कलश जो आहे तर तो पाणी भरून तुम्हाला स्थापन करायचा आहे. उद्याच्या मुहूर्तावरती तुम्हाला याची स्थापना सुद्धा करू शकता. जर मंगल कलश नसेल तर त्याची तुम्ही नक्की स्थापना सुद्धा करू शकता. तर या ज्या काही गोष्टी तुम्हाला मी सांगितलेल्या आहेत तर यापैकी एक वस्तूची तर तुम्हाला खरेदी करून आणायची आहे किंवा जर तुमच्या घरामध्ये ज्या वस्तू नाहीये तर त्याची खरेदी तुम्हाला करून आणायची आहे. हे अत्यंत शुभ असं मानलं जातं. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.